नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. तमाम आपले जालनेकर बंधू ज्या गोष्टीची वाट पाहत होते ते म्हणजे जालना महानगरपालिका आणि त्याची जाहिरात. आता जालना महानगरपालिका होणार आहे आणि यासाठी 993 जी रिक्त पदं आहे ना, तर ती भरल्या जाणार आहे आणि आपल्या जालना महानगरपालिकेमध्ये आता महापौर होणार आहे. आणि ही आता 993 पदाची ही जी जाहिरात आहे तर याचा आकृतीबंध मंजूर झालेला आहे, पण प्रत्यक्षात जाहिरात कधी येणार आहे? आता ही 993 पदं आहेत, यासाठी पद पात्रता, पगार काय असणार आहे, सगळी माहिती, डिटेल माहिती जी आहे तर ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपलं जो महानगरपालिकेची जो बॅच आहे तर तो देखील एक कोर्स आपण लॉन्च केलेला आहे. म्हणजे ऑलरेडी आता बाकीच्या भरतीसाठी विद्यार्थी तयारी करत आहात, पण तुम्ही जर स्पेसिफिकली जालन्यामधून असाल आणि जालना महानगरपालिकेविषयी जर तुम्हाला विशेष तयारी करायची असेल आणि 2025मध्ये सरकारी पदभरतीचं स्वप्न जर तुमचं पूर्ण करायचं असेल तर ही बॅच तुमच्यासाठी अप्रतिम आहे. या बॅचमध्ये तुम्हाला फक्त 999मध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता असेल, इंग्रजी असेल, मराठी असेल, GK GS असेल, सगळं जो अभ्यासक्रम आहे तर तो तुमचा व्यवस्थित होणार आहे. PDF असतील, नोट्स असतील, टेस्ट सिरीज असेल, हे सगळं काही तुम्हाला यामध्ये असणार आहे. आणि येस, तुमची हे ॲप्लिकेशन आहे आपलं ई स्वयंचं, हे डाउनलोड करा. 7066155355 या नंबरवरती तुम्ही जर काही प्रॉब्लेम आला तर फोन करून अधिक माहिती घेऊ शकता. चला आता GR कडे बघूया. बघा, जालना शहर महानगरपालिकेच्या आकृतीबंधास मान्यता देण्याबाबत, म्हणजे आकृतीबंध जो आहे तर तो मान्यता दिलेली आहे ना. आता यामध्ये पुढची स्टेप असणार आहे ती आहे वित्त विभागाची मान्यता आणि नंतर मग कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काय होईल की याचा प्रत्यक्ष जो आहे तर तो हिरवा झेंडा लागेल. मी मागच्या 2-3 महिन्यापासून सांगत होतो की इचलकरंजी आणि जालना या दोन ज्या महानगरपालिका नवीन झालेल्या आहेत तर त्यांच्या जाहिराती येईल. सध्या जालन्याची आलेली आहे, इचलकरंजीची देखील काही दिवसानंतर येणारच आहे. तर बघूया थोडंसं आणखी डिटेलमध्ये की यामध्ये काय आहे. जालना शहर महापालिका ही ड वर्ग महानगरपालिका आहे. ड वर्गाची ही महानगरपालिका आहे. जसं मुंबई जी आहे तर ती ए वर्गाची आहे. तर 2023च्या शासन निर्णयान्वये 34 संवर्गातील 43 पदाच्या तात्पुरत्या आकृतीबंधास शासनाची मान्यता देण्यात आली होती. ठीक आहे, पण आता कलम 51-52च्या अनुषंगाने 20 जून 2024 रोजी पारित करून विविध संवर्गातील 993 पदांचा प्रस्ताव शासन मान्यतेसाठी सादर केला आहे. आता प्रस्तावित जालना नगर परिषदेसाठी 863 पदांचा आकृतीबंध शासनाने 22 ऑगस्ट 2023च्या शासन निर्णयाने मंजूर केलेला आहे. हे 863 जे आहेत तर ते ऑलरेडी मंजूर आहे, 43 पद जे आहेत तर ते तात्पुरते याच्यातले आहे. तर अशा पद्धतीने 39 वर्गातील 993 पदाचा आकृतीबंध मंजूर करण्याचा प्रस्ताव केला होता आणि त्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. ठीक आहे, मग आता यांनी जे 39 पदं आहेत बघा इथे सांगितलेलं आहे, विविध संवर्गातील 993 पदाच्या आकृतीबंध मंजूर करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. ठीक आहे, मग आता यामध्ये पदं कोणकोणती असणार आहे, ठीक आहे, पदं कोणती असणार आहे ते आपण एकदा बघूया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आतापासूनच यासाठी कुठली कुठली पदं आहे आणि आपण कोणत्या पदासाठी आपण टार्गेट करू शकतो हे तुम्हाला कळेल. बघा आता यामध्ये उपमुख्याधिकारी प्रशासकीय अधिकारी आहे, ठीक आहे, वरिष्ठ लिपिकच्या 16 पद आहे, then विधी व कामगार पर्यवेक्षक 5 आहे, BA LLB law वगैरे लागणार आहे त्यासाठी. Then लिपिक टंकलेखकच्या किती 47 जागा आहेत, ठीक आहे, किती 47 जागा आहेत, ठीक आहे. Then वाहन चालक, लघुलेखक, नगर अभियंता, ज्युनियर प्रोग्रामर, then अतिक्रमण निर्मूलन अधिकारी, ठीक आहे. मोठी पदं कोणकोणती आहेत बघा, नगर परिषद निवड श्रेणी, स्वच्छता निरीक्षक, बघा MPW झालं आणि स्वच्छता निरीक्षक याची 12 पदे आहे. संभाजीनगरला देखील 12 पदे आहे, ठाण्याला मला वाटतं याची 33 पदे होती. तर स्वच्छता निरीक्षक जो आहे तर एकदम अप्रतिम असं चांगलं पद आहे. मी आता सगळं काही वाचत बसत नाही, तुम्ही काही निरीक्षक आहे असं काही नाही आहे की तुम्हाला हे सगळा जो GR आहे तर तो तुमच्यासमोर आल्यानंतर तुम्ही वाचता येणार नाही, तर असं काही नाही आहे. या GRची जी लिंक आहे तर तुमच्यापर्यंत ऑलरेडी पोहोचली असेल, नसेल पोहोचली आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. लेटेस्ट अपडेट सगळे GR जे आहेत तर ते आपण तिथे टाकत असतो. एकदा नजरे घालून घाला, आपलं शिक्षण काय झालेलं आहे, आपल्या शिक्षणाशी निगडीत कोणकोणत्या पोस्ट आहे, डिटेलमध्ये अभ्यासक्रम करा. कमीत कमी 4 ते 5 पोस्टसाठी तुम्ही आतापासूनच अप्लाय करू शकता. मग यामध्ये सफाई कामगार जे आहेत तर त्यामध्ये 10वी 12वी पासवरती असणार आहे पद. Then fireman आहे, शिपाई आहे, अशी जवळपास भरपूर अशी काय आहे पदं आहेत, 400 म्हणजे 863 पदं आहेत, ठीक आहे. तर यामध्ये पगार पण दिलेला आहे, अतिरिक्त आयुक्त असेल तर त्यांना 2,08,000 पर्यंत पगार आहे, ठीक आहे. सुरक्षा अधिकारी, अधीक्षक आहे, महिला बालकल्याण अधिकारी आहे, काही लेखा अधिकारी आहे, लिपिक टंकलेखक आहे, सगळी जी माहिती आहे, ठीक आहे. आता भाराभर वाचण्यात काही हे नाही आहे, पण एवढी फक्त गोष्ट आहे की 993 पदाचा जो GR आहे तो मंजूर झालेला आहे. आतापासून तयारी लागा, ही भरती या डिसेंबरच्या अगोदर येईलच याबद्दल थोडासा डाऊट आहे. हां, बाकीच्या ज्या 8-9 जिल्ह्याच्या ज्या भरती ज्या आहेत, जसं की पिंपरी चिंचवड झालं, पुणे झालं, संभाजीनगर झालं, सोलापूर, जळगाव, धुळे, या ज्या भरती आहेत ना तर त्या प्रस्तावित आहे. सध्या आकृतीबंधात आहे. आकृतीबंधानंतर वित्त विभागाची मान्यता आणि नंतर मग कॅबिनेटमध्ये बैठक होऊन नंतर मग याचा जो हिरवा झेंडा येईल. तर या गोष्टीला थोडासा वेळ लागू शकतो. कदाचित आचारसंहितेच्या अगोदर जर आली जाहिरात तर ठीक, नाही तर मग डायरेक्ट आपली जी जाहिरात आहे तर ती महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर म्हणजे 1 फेब्रुवारी किंवा 1 जानेवारीच्या नंतर काय होईल की महापौरांचं सिलेक्शन होईल पहिल्या हप्त्यामध्ये आणि त्यानंतरच मग आपली ही जाहिरात येऊ शकते. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे जे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील ते तुम्ही नोंदवू शकता आणि ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि आतापासून तयारीची सुरुवात करा. पुन्हा भेटूया. राम राम.